Sharad pawar हे पुरोगामी नेते आहेत, अशा गप्पा नेहमीच केल्या जातात. मी धर्मावर विश्वास ठेवत नाही, सर्व धर्म मला समान आहेत, असं शरद पवार नेहमी म्हणतात. पण त्या आडून मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण शरद पवार करतात, हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांची राजकीय कारकीर्द अस्ताला चालली आहे. त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांना आता हिंदू देव आठवत आहेत. आता असं नेमकं काय झालं की शरद पवारांना हिंदूंचे देव आठवत आहेत, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हिंदूंचे देवदेवता व महापुरुषांचा शरद पवारांनी सातत्याने अपमान केला आहे. विशिष्ट जाती धर्माला खुश करण्यासाठी शरद पवारांनी नेहमीच हिंदू विरोधी भूमिका घेतली आहे. मात्र आता वाईट काळात त्याच शरद पवारांना हिंदू देवदेवता व महापुरुष आठवत आहेत. काल रामनवमी होती, त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी हिंदू समाजाला रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. हे तेच शरद पवार आहेत ज्यांनी राम मंदिर उद्घाटनाचे निमंत्रण नाकारले होते. मी मंदिरात जात नाही असं म्हणत शरद पवारांनी राम मंदिर उद्घाटनाचे निमंत्रण नाकारले होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हातातून निघून गेल्यानंतर शरद पवारांनी चक्क हिंदू देवांपुढे लोटांगण घातलं आहे. काल शरद पवारांनी रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या, तर काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी तब्बल 40 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाला भेट दिली होती. सत्ता असताना सत्ता टिकवून ठेवण्यासाठी शरद पवार मुस्लिम तुष्टीकरण करून मुस्लिम समाजाची मतं स्वतःकडे बांधून ठेवतात. मात्र स्वतःच आताच यांना हिंदू धर्म व हिंदू समाज आठवतो आहे. जवळ सत्ता असताना यांना हिंदू समाजाची आठवण सुद्धा येत नाही आणि अडचणीच्या काळात त्यांना बरोबर देव आठवतो. सत्ता राहिली नाही, पक्षही फुटला, भविष्यात सत्ता येण्याची काही चिन्ह नाहीत, दुसरीकडे मुलीची खासदारकी जाणार या भीतीने शरद पवार हिंदू देवतांपुढे नतमस्तक झाले आहेत. ज्याप्रमाणे राहुल गांधी हे सीझनल हिंदू होतात, त्याचप्रमाणे शरद पवार देखील सीझनल भक्त झाले आहेत. गेल्या 50 वर्षाच्या राजकारणात शरद पवारांनी सातत्याने हिंदुत्व विरोधी भूमिका घेऊन हिंदुत्वाला नुकसान पोहोचवण्याचं काम केलं आहे. शरद पवारांच्या ढोंगी पुरोगामित्वाचा बुरखा फाटला म्हणून आता त्यांना हिंदू समाजाची आठवण येत आहे. मात्र हिंदू समाजाचा जागृत झाला असून शरद पवार व त्यांच्यासारख्या ढोंगी नेत्यांच्या नौटंकीला बळी पडणार नाही हे निश्चित आहे. शरद पवार यांच्या या ढोंगी राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.